मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपण पुढे असं पाहणार आहोत की इकडे वासुदेव कृष्णाच्या घरी आलेला असतो आणि तिने दान दिल्यानंतर तो तिला सांगतो की तुझ्या स्वप्नातला राजकुमार तुला लवकरच भेटणार आहे. त्यावर तिची बहीण म्हणते, तो कसा असेल हे मला सांग, तुला खरंच वाटतं का ते बाबा म्हणलेत ते? त्यावर कृष्णा म्हणती, असं काही नसतं. त्यावर तिची बहीण म्हणते, मग ते बाबा काय खोटं बोलत होते का? सांग ना कृष्णा, ते कसा असेल, कुठे राहत असेल तो? आणि त्यानंतर हे सर्व बोलत असताना इकडे जयकांत त्यांचं बोलणं चोरून ऐकत असतो आणि इकडे ऑफिसमध्ये दुष्यंत त्याच्या कलिगला फाईलबद्दल डिस्कस करत असतो आणि तो डिस्कस करत असताना त्याला गौतमी त्याच्याकडेच पाहत असते. त्यावर मग तिची मैत्रीण मंजू तिला विचारते, अगं किती पाहतेस आता दुष्यंतकडे, आता तुझ्या नजरेने तो काच तुटून जाईल. त्यावर मग ती म्हणते, अगं तुटू दे ना, चांगलंच आहे, निदान तो काच तुटल्यास तरी त्याचं लक्ष त्या निमित्ताने माझ्याकडे जाईल, पण बास आता मी आता त्याला डायरेक्ट प्रपोज करणार आहे. त्यावर मग तिची फ्रेंड म्हणते, अगं किती घाई करशील, थोडा थांब, विचार कर. त्यावर ती म्हणते, प्रेमात घाई वगैरे हे असं काही नसतं आणि मुळात मंजू तुला सांगू का, गौतमीच्या डिक्शनरीमध्ये लेट हा शब्दच नाही.
प्रेम ये.
आणि त्यानंतर तिथे त्यांच्या ऑफिसच्या मॅनेजमेंटवाल्या मॅडम येतात आणि त्या म्हणतात, चला आज फ्रायडेची आपण एक ॲक्टिव्हिटी घेणार आहोत. त्यावर मग त्या म्हणतात, नेमकी ही ॲक्टिव्हिटी काय असेल हे तुम्हाला लगेचच आम्ही सांगणार आहोत आणि ती ॲक्टिव्हिटी म्हणजेच आम्ही जे न्यू जॉईनिलिस्ट आहेत त्यांची खरी आयडेंटिटी सर्वांसमोर सांगणार आहोत. हे ऐकून तर गौतमीला फारच टेन्शन येतं, कारण तिने तिची खरी आयडेंटिटी सर्वांपासनं लपवून ठेवलेली असते. आणि त्या मॅडम म्हणतात, ह्या ॲक्टिव्हिटीमुळे आपल्या सर्वांची सर्वांसोबत ओळख होईल. आणि त्यानंतर त्या म्हणतात, are you guys ready? चला मग आता सर्वात पहिले गौतमी सांगेल. आणि मग गौतमी समोर येते आणि गौतमी सर्वांना तिच्या फॅमिलीबद्दल माहिती सांगते, बद्दल सांगते.
स्वतः
I am Gautami Vasantrao Kelkar आणि I am from Pune. माझ्या फॅमिलीमध्ये माझी आई, वडील आणि एक मोठी बहीण एवढेच असतात. त्यावर मग ती मॅनेजमेंटवाली म्हणते, खरंच तू फार सुंदर आहेस. त्यावर मग ती म्हणते, खरंच thank you. मग ती विचारते, तू आपल्या ऑफिसमधल्या बॅचलरला काय टिप्स देशील? त्यावर ती म्हणते, जर तुमचं कोणावर प्रेम असेल आणि जर तुम्हाला ते सांगण्याची भीती वाटत असेल किंवा तुमची हिंमत होत नसेल तर भिवू नका, त्या पर्सनजवळ जा आणि ते प्रेम व्यक्त करा आणि काहीही करून ते मिळवा.
जर सर्व
ती दुष्यंतकडे बघूनच सांगत असते. जर तुम्हाला कोणाचं मन जिंकायचं असेल तर पॉझिटिव्ह थॉट्सनेच मैदानामध्ये उतरा.
त्यानंतर
तर इकडे बाळजाबाईच्या घरी त्यांचे कार्यकर्ते बाळजाबाईंचा विजय असो अशा घोषणा देत येतात आणि त्यानंतर बाळजाबाई बाहेर येतात की नेमकं कोण आले पाहायला, तर त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या गळ्यामध्ये हार घालतात. त्यावर मग ते सरपंच म्हणतात, काय तुमच्या बाळजाबाईने कोणता गड वगैरे जिंकलेला आहे की काय? त्यावर बाळजाबाईंचा PA म्हणतो, गड जिंकलेला नाहीये पण त्यांनी लोकांची मनं जिंकलेली आहेत.
त्यावर मग त्यातला एक कार्यकर्ता म्हणतो की आमची अशी इच्छा आहे की बाळजाबाईने सरपंच पदाच्या उमेदवारीसाठी अर्ज करावा.
लेडीजची सीटे डिक्लेअर झाली आहेत आणि तुमच्या वाड्यावरनं काहीच हालचाल नाही. माफ करा, म्हणजे तुम्ही तर सरपंच आहेतच दादा, पण बाळजाबाईनेही अर्ज करावा अशी गावकऱ्यांची इच्छा आहे. कारण बघायला गेलं तर इतके वर्ष झालं कोणाचा शब्द चालतो, बाळजाबाईच्या शब्दाबगैर काय पण होत नाही बघा गावात.
तसं
आणि जरी शेतकऱ्याला पान जरी शेतात टाकायचं असलं तरी बाळजाबाईच्या शब्दाशिवाय कोणीही करत नाही. आणि इकडे कृष्णा आणि भक्ती तिच्या मोटरसायकलवर कचेरीमध्ये जायला निघालेले असतात, कारण कृष्णाचं ओळखपत्राचं काम करायचं असतं.
कृष्ण
त्यावर भक्ती म्हणते, अगं गेले 5 वर्ष झालं आपण ट्राय करत आहोत पण ते काम काही होत नाहीये. त्यानंतर मग ती म्हणते, तुझा अंगठा काही उमटत नाहीये गेले 5 वर्षापासनं आणि आजही तसंच झालं तर.
ते
पण मी काय म्हणते कृष्णे, तू कशाला एवढी खटाटोप करतेस आणि असंही तुझं लग्न झाल्यास तुझं आडनाव चेंज होणारच आहे, मग बनव तू ओळखपत्र. असंही तुला आज वासुदेव बाबा काय म्हणाले ते तुझ्या लक्षात आहे ना? तुला आज तुझा राजकुमार सापडणार आहे, त्यामुळे तू आता डोळे उघडे ठेव आणि तो नक्कीच इथेच कुठेतरी तुझ्या आजूबाजूला असेल. त्यावर कृष्णा म्हणते, आता तुझी बडबड बंद कर, नाहीतर मी तुला इथंच रस्त्यातच उतरून देईन आणि मी माझी निघून जाईन. त्यावर भक्ती म्हणते, मग कोर्टात काय, तू तुझ्या राजकुमारासोबत जाशील का मला इथेच उतरून? त्यानंतर त्या दोघी कोर्टामध्ये पोहोचतात आणि ती प्रोसेस चालू करतात. त्यावर ते विचारतात की तुमचं नाव काय, आणि ती प्रोसेस ती कंप्लीट करण्यासाठी ती मशीन तिच्याकडे देतात आणि अंगठा लावायला सांगतात. त्यावर ती अंगठा लावते, पण तिचा अंगठा काही तिथे उमटत नसतो, कारण तिच्या अंगठ्यावरच्या सर्वच रेषा पुसून गेलेल्या असतात. त्यामुळे ते सर त्यांना डबल डबल अंगठा लावायला सांगतात. त्यावर मग मागचा एक माणूस म्हणतो, किती वेळ, आता लवकर करा, दुसऱ्यांनाही कामं आहेत. त्यावर तिथे तेवढ्यातच तिथे येतो आणि तिचा अंगठा घट्ट त्या मशीनवर दाबून ठेवतो.
जयकांत
त्यावर मग भक्ती म्हणते, हे तू काय करत आहेस? पमा म्हणतो, हिच्या अंगठ्याला किती जरी दाबलं तरी तिच्या अंगठ्याच्या रेषा का शेतामध्ये काम करून करून सगळ्यात पुसून गेलेल्या आहेत, तो दाबून काहीच फायदा नाहीये.
आणि
तरीही जयकांत तिचा अंगठा त्या मशीनवर घट्ट दाबतो आणि तिला म्हणतो, आता तू एकदा का माझ्या दिलाची राजकुमारी झालीस तर मग तुला कुठे पण अंगठा लावण्याची गरज नाही, तू जिथे कुठे अंगठा लावशील ती जमीन तुझीच होईल. त्यावर कृष्णा त्याला चिडून म्हणते, आमची जमीन जेव्हा तुझ्याकडनं सोडून घेईन तेव्हा तुला अंगठा नाही ठेंगा दावेन आणि असे पैसे तुझ्या नाकावर फेकून मारेन.
आणि इकडे बाळजाबाई त्यांच्या कार्यकर्त्यांना म्हणत असतात, तुमचं माझ्यावरचं प्रेम विश्वास मला कळत आहे आणि पण काय करणार, सत्तेमध्ये उतरून सत्तेतला चिखलात उतरणं वेगळं असतं आणि पाच गावचा कारभार करणं वेगळं असतं, मला काही हे नाही जमायचं. त्यावर सरपंच म्हणतात, आता तुम्हाला कळालं का बाळजाबाईला सरपंच पदाचं उमेदवारीला उभं राहायचं नाही आहे. त्यावर मग एक कार्यकर्ता म्हणतो, तुम्ही जर अर्ज भरला नाही तर मी इथेच माझा जीव देईल. आणि त्यानंतर तो रॉकेल स्वतःच्या अंगावर ओतून घेतो. त्यानंतर बाळजाबाई त्याला म्हणतात, मला काही उतरण्याची ह्या राजकारणामध्ये इच्छा नाही आहे, पण फक्त तुमच्या आग्रहाखातर मी आता अर्ज भरायला तयार आहे. त्यानंतर मग ते कार्यकर्ते त्यांना धन्यवाद करून तिथून निघून जातात. मग इकडे सरपंच त्याच्याजवळ येतो आणि त्या रॉकेलला लायटर लावून पाहतो तर त्याला आग लागत नाही, कारण ते रॉकेल नसून पाणी असतं.
त्यानंतर ते स्वतःशीच म्हणतात, मला माहीत आहे सुलोचना, ही सर्व तुझीच खेळी आहे राजकारणामध्ये उतरण्यासाठी आणि तूच तुझ्या कार्यकर्त्यांना हे सर्व करायला भाग पाडलेलं आहेस. त्यानंतर ते बाळजाबाईच्या रूममध्ये जाऊन त्यांना म्हणतात की
मला माहीत आहे पाण्याने आग कधी लागत नसते, पण तू तर आज ह्या पाण्याने चक्क वनवास पेटून दिलास, खरंच तू काय कपटी बाई असशील ग.
त्यावर
बाळजाबाई सरपंचांना म्हणतात की तरी म्हटलं जळत असलेला जीव तडफडत कसा हलत नाही, एक डाव तर वाटलं तिकडेच राख रांगोळी झाली असेल. त्यावर सरपंच म्हणतात, माझी कशाला राख रांगोळी होईल, राख रांगोळी तर उभ्या गावाची होणार आहे.
उलट आता
हे त्या बिचाऱ्यांना माहीत नसलं तरीही मला चांगलंच माहीत आहे, कारण तू जिंकून येण्यासाठी कोणत्या थराला आणि पातळीला जाऊ शकतेस ह्याचा मला चांगलाच अंदाजा आहे.
यावर बाळजाबाई सरपंचांना म्हणतात, मला एक गोष्ट कळेनाशी झालीये, नेमकं तुम्हाला भीती कशाची वाटत आहे? मी सत्तेत आले, निवडणुकीत उभा राहिले आणि जर माझ्या हातामध्ये सत्ता आली तर तुमची गावात उरली सुरली राहिलेली पतही निघून जाईल, अशी ह्याची भीती वाटत आहे का?
पण एक गोष्ट मात्र खरी आहे, तू जर सत्तेत आली त्यानंतर गावामध्ये तू जो तांडव घालशील ना त्याची मात्र मला भीती वाटत आहे, कारण गावाच्या राजकारणामध्ये मी कधी स्वार्थी विचार केलेला नाहीये.
आणि इकडे भक्ती कृष्णाला आवाज देते आणि म्हणते, कृष्णा तुला आठवतंय ना, तुला सकाळी वासुदेव बाबा काय म्हणाले होते? हे बघ, तुला एक स्थळ चालून आलं आहे, आता नक्की तुला तुझ्या स्वप्नातला राजकुमार मिळणार. आई तू पण बघ ना. त्यावर मग तिची आई म्हणते,
त्यावर तिची आई तो फोटो हातातून हिसकून घेऊन कृष्णाला म्हणते, नशिबात नाही कुकू आणि लागली बनायला राजकुमारी सकू. काही गरज नाहीये पोरं बघण्याची, आजपर्यंत काही कमी पोरं बघितलेली नाहीयेत. पाहुणे येतात, नुसता चहा पितात आणि नकार कळवून निघून जातात.
त्यावर
भक्ती म्हणते, कालचं काल गेलं पंचगंगेत वाहून, पण आजची गोष्टच वेगळी आहे, कारण आज तिला
त्या वासुदेव बाबांनी सांगितलेलं आहे. त्यावर मग कृष्णा म्हणते, अगं काही गरज नाही आहे राजकुमार वगैरे बघण्याची, कारण बघ आत्ताच घरातली खूप कामे बाकी आहेत, आणखी घराचं कर्ज फेडायचं आहे आणि विहिरीचंही काम बाकी आहे. मग हे सर्व करत असताना राजकुमाराकडे कोण बरं लक्ष देईल? त्यावर तिची आई म्हणते, किती तो तोंडाचा पट्टा चालू आहे, मातीचं असतं तर आत्तापर्यंत फुटलंही असतं, तिन्ही सांजेच्या वेळीला एवढं तोंड चालू नये, किती कामे पडलेली आहेत, आवरा पटापटा. भक्तीला म्हणते, मी आता शहरामध्ये जाऊन सर्व भाज्या विकून येते आणि उद्या आलं की त्या जयकांतच्या तोंडावर कर्जाचा हप्ता मारते. त्यानंतर कृष्णा लगेचच तिथून बाहेर निघते आणि ड्रायव्हरला विचारते, तुम्ही सर्व भाज्या व्यवस्थित ठेवलेल्या आहेत ना? त्यावर ड्रायव्हर म्हणतो, हो मी भाज्या तर नीट ठेवल्या आहेत, पण आता तुम्हीच पटकन बसा, नाहीतर जायला उशीर होईल. त्यानंतर मग तिथे भक्ती येते आणि तिला म्हणते, कृष्णा नीट सांभाळून जा आणि कुठे राजकुमार दिसतोय का याच्याकडेही लक्ष दे. त्यावर कृष्णा म्हणते, कशाचा डोंबल्याचा राजकुमार, आता रात्र झाली आहे, आता काही तो येत नसतो.
तर मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की इकडे कृष्णा तिचा टेम्पो घेऊन निघालेली असते आणि तिकडनं दुष्यंतची गाडी येते आणि त्या दोघांची टक्कर होते आणि कृष्णाच्या सर्व भाज्या खाली पडतात. यावर कृष्णा गाडीतनं त्याला खाली उतरवते आणि त्याच्यावर फारच चिडते. त्याला म्हणते, माझी एवढी नुकसान भरपाई आत्ताची आत्ता लगेच द्या. त्यावर तो म्हणतो, चल बोल तुझं काय नुकसान झालं आहे. त्यावर ती म्हणते, 1700 रुपये. तर तो म्हणतो, हे घे 2000 रुपये, माझ्याकडे चिल्लर नाही आहेत, तर बाकीचे पैसे तू ठेवून घे. ती म्हणते, मी कोणाचाही 1 रुपया जास्त घेत नाही, हे घ्या 300ची हळद आणि आता हिशोब झाला बरोबर. आणि त्यानंतर त्याच्याकडे रागात बघून त्याला म्हणते उर्मट, पण ह्याचा दुष्यंतला फारच राग आलेला असतो. तर मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.